कोड क्रमांक 205. खाली बसा, खाली बसा मित्रांनो. कोड क्रमांक 205, आपल्या सादरीकरणाची वेळ सुरू होते आत्ता.
अगं तायडे, आपण हे काय खेळतोय? आईचं सोनं हरवलं. अगं ते तर कोण आई, कोणाची आई आणि कसलं सोनं? आई म्हणजे माता आणि माता म्हणजे भारत माता आणि सोनं म्हणजे
ते लोक ज्यांनी आपल्या देशासाठी आपले प्राण गमावले.
ते लोक ज्यांनी आपलं आयुष्य समाजसेवेत घालवलं.
ती लोक ज्यांनी या देशाला आणि त्या परंपरेला पुढे नेले. या लोकांचा आदर्श तुमच्या समोर सादर करण्यासाठी आम्ही युनिव्हर्सिटी कोड क्रमांक 205 सादर करीत आहोत.
पथनाट्य, पथनाट्य, पथनाट्य.
आमच्या पथनाट्याचे नाव आहे
आईचं सोनं हरवलं.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती,
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती.
अगं आई, खरंच आपल्या देशात खूप सोनं आहे काय? मी शाळेत शिकलो होते की कोहिनूर हिरा भारताचा होता.
अगं बाळ, कोहिनूर हिरापेक्षा जास्त मौल्यवान सोनं आपल्या देशात होतं.
कोहिनूर हिरापेक्षा मौल्यवान सोनं आणि कोणते?
आपल्या देशासाठी लढणारे भगतसिंग, समाजसेवक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपला मोठा मावळा आपला संपूर्ण स्वराज्य स्थापन करणारे श्री छत्रपती शिवाजी महाराज.
आई, मलाही महाराजांच्या मावळ्यांसारखी समाजसेवा करायची आहे.
हो ग बाळ.
पण आता हे सोने कुठे आहे?
हरवलंय.
आईचं सोनं हरवलं, आईचं सोनं हरवलं, आईचं सोनं हरवलं, आईचं सोनं हरवलं, आईचं सोनं हरवलं. अकबर अकबर, अकबर अकबर, अकबर अकबर, अकबर अकबर, अकबर अकबर.
ए थांब, दिसतंय का नाही तुला? माफ कर दो उसे. क्या माफ कर दो? आज नया हुआ, आज माफ कर दो. क्या नया है वो, नया है वो. आणि काय रे ही तुझी भाषा? निघा इथून.
काय रे, नवीन वर्षाच्या जागी नया वर्ष झाले.
काय नाही रे, फक्त दिनदर्शिका बदलली. त्याची बिहारी, इकडे बांगलादेशी भारतात आली, बिहारी महाराष्ट्रात.
आणि आपल्या इथे गुणवंत लोक बाहेर गेली.
आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. अरे म्हणत म्हणत हरवली पाखरे, हरवली पाखरे म्हणायची वेळ आली आहे. अरे हीच पाखरे, अरे हीच पाखरे भारताचे भविष्य आहे. हरवली पाखरे,
अ फॉरेनचं पाटील पाटील बाई कुठं आहे?
Mind your language.
ओहो, इंग्लिश इंग्रज गेलं, इंग्रजी ठेवून गेला वाटतं.
तुमच्या आणि भाषेचे बंधन घालून मला माझ्या देशाची प्रगती थांबवायची नाही.
माझी प्रगती? तू तिथे जाऊन लोकांची गुलामी करतोयस, ठीक आहे मग.
मी बाहेर यासाठी गेलतो कारण मला शोधायचं होतं का आपला देश मागे आहे.
काय मिळवलास?
हेच की या देशात योग्य माणसाला जागा दिली जात नाही, प्रश्न विचारायला त्रास दिला जातो आणि मग म्हणतात तो का बाहेर गेला.
थांबा, किती दिवस किती दिवस त्रास देणार? अरे डोळे उघडून बघा जरा, काय अवस्था झाली या देशाची. अरे कुठे गेले ते मावळे, कुठे गेले ते क्रांतीवीर? हरवले.
आईचं सोनं हरवलं, आईचं सोनं हरवलं.
मंत्रीजी,
बोला महाराज.
आपल्या लोकांच्या हितासाठी काय करावं?
मोफत धान्य वाटप.
चूक चूक मंत्रीजी, एका उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या लोकांनी सुशिक्षित असणं गरजेचं आहे.
यासाठी काय करावं लागेल महाराज?
समुद्रपार प्रवास.
काय काय म्हणताय? म्हणजे तसं नव्हे, आपला राजा स्वतःच्या प्रजेला सोडून समुद्र ओलांडून जाणं बरं नव्हे.
मला म्हणायचं आहे आणि तुम्ही बोलताय, मी समजू शकतो, पण या समुद्र लाटांना घाबरून आजपर्यंत कोणालाही यश प्राप्ती झाली नाही. आज जर मी हे पाऊल उचललं नाही तर मी राजा असण्यावर धिक्कार आहे.
लहरों से डर के नौका पार नहीं होती, लहरों से डर के नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
जबाबदारीची गोधडी घेऊन या वादळी लाटांना कापत त्या 20 वर्षाच्या राजाने फक्त समुद्रच नाही तर लोकांचे अंधविश्वासही ओलांडले. पण शेवटी नियतीचा खेळ हा वेगळाच होता.
सन 1870 मध्ये राजाराम महाराज दुसरे यांचा इटलीमध्ये निधन झालं. महाराज, आम्हाला तुमची अनुमती हवी आहे महाराजांना आमच्या परंपरेनुसार दहन करण्यासाठी.
नाही, महाराजांना आमच्याच परंपरेनुसार दहन करायचं.
आज तारीख 1870 रोजी आपल्या देशात एक भारतीय राजाचे निधन झाले, म्हणून आम्ही त्यांना त्यांच्या परंपरेनुसार दहन करण्याची अनुमती देत आहोत.
भारतीय दहन करण्याची परंपरा आपल्या देशात सुरू व्हावी अशी विनंती.
काय पण
आपल्या देशात मृत्यूनंतर जमिनीत पुरले जाते, पण याचमुळे जमीन खूप वाया जाते. म्हणूनच भारतीय पद्धत आपल्यासारख्या पाण्याने व्यापलेल्या देशांसाठी उपयुक्त आहे. महाराज जरी त्यांचे विचार आपल्या देशात लागू करू शकले नाहीत तरी त्यांनी परदेशात क्रांती घडवली.
जगताना प्रजेचे उज्ज्वल भविष्य आणि शेवटच्या श्वासानंतरही आपले कर्तव्य पार पाडणे हेच आपल्या मराठी मातेचं सोनं आहे.
आई, राजाराम महाराजांचे स्वप्न मी पूर्ण करेन.
मग माझ्या मागोमाग.
मी नव्हतो.
जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
पथनाट्य यार घेऊन काय करणार सुरुवात
जिजाऊंचा शिव गरजतो मावळ्यांचा राजा.
राष्ट्रीय सेवा योजना पुली मावळ्यांची भाषा. जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
We shall overcome, we shall overcome, we shall overcome one someday.
ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
हमसे ना छुपाओ बच्चों, हमें तो बताओ, आने वाली दुनिया कैसी होगी समझाओ.
हमसे ना छुपाओ बच्चों, हमें तो बताओ, आने वाली दुनिया कैसी होगी समझाओ.
आने वाली दुनिया में सबके सर पे ताज होगा.
आने वाली दुनिया में सबके सर पे ताज होगा.
भावुकों की भीड़ होगी ना दुखों का राज होगा.
भावुकों की भीड़ होगी ना दुखों का राज होगा.
नन्हे मुन्ने बच्चे तेरी मुट्ठी में क्या है?
नन्हे मुन्ने बच्चे तेरी मुट्ठी में क्या है?
मुट्ठी में है तकदीर हमारी.
मुट्ठी में है तकदीर हमारी.
हमने किस्मत को बस में किया है, हमने किस्मत को बस में किया है.
नन्हे मुन्ने बच्चे, तेरे दिल ने क्या कहा है? हे हरवलेलं संत्र आपल्याला मिळवायचं असेल तर या महान लोकांच्या पायवाटेवरती आपल्याला चालावं लागेल आणि त्यांचे विचार आपल्याला शिकून घ्यावे लागतील.
आणि समाजासाठी योग्य निर्णय घेणे महत्वाचे असते.
आणि म्हणूनच आईचं सोनं मिळालं.
आईचं सोनं मिळालं, आईचं सोनं मिळालं, आईचं सोनं मिळालं, आईचं सोनं मिळालं, आईचं सोनं मिळालं.